प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. मार्ककृत शुभवर्तमान पुस्तक. लेखक. सुरुवातीच्या मंडळीमधील वडिलांनी एकमताने हे मान्य केले की हा दस्तऐवज योहान मार्कने लिहिला होता. योहान मार्कचा 10 वेळा नवीन करारात उल्लेख केला आहे. प्रेषित 12वा अध्याय 12 आणि 25 वचन, 1 3वा अध्याय 5 आणि 13 वचन, 15वा 37 वचन, कलस्सै 4 अध्याय 10 वचन, 2 तीमथ्य 4वा 11 वचन, फिलेमोन 2 अध्याय 4 वचन, 1 पेत्र 5वा अध्याय 13 वचन. हे संदर्भ दर्शवितात की मार्क हा बर्णबाचा चुलत भाऊ होता. कलस्सै 4था अध्याय 10 वचन. मार्कच्या आईचे नाव मरिया होते, जी यरुशलेममध्ये संपत्ती आणि दर्जा असलेली स्त्री होती आणि तिचे घर प्राचीन ख्रिस्ती लोकांसाठी सभेचे घर होते. प्रेषित 12वा अध्याय 12 वचन. योहान मार्क, पॉल आणि बर्णबा बरोबर पौलाच्या पहिल्या सुवार्तेच्या प्रवासात गेला. प्रेषित 12वा अध्याय 25 वचन, 13वा अध्याय 5 वचन. पवित्र शास्त्रासंबंधी पुरावे आणि प्राचीन मंडळीचे वडील पेत्र आणि मार्क यांच्यातील घनिष्ठ संबंध प्रदर्शित करतात. 1 पेत्र 5वा अध्याय 13 वचन. तो पेत्राचा अनुवादक देखील होता आणि पेत्राच्या प्रचार प्रक्रियेतील संभाव्यतेबद्दल मार्कचे शुभवर्तमान प्रतिनिधिक स्रोत असू शकतील. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन 50-60. मंडळीमधील वडिलांनी आयरेनियस, क्लेमेंट ऑफ अलेक्झांड्रिया आणि इतर अनेक लिखाणांना प्रतिबिंबित केले की मार्कचे शुभवर्तमान रोममध्ये लिहिलेले असू शकते. प्राचीन मंडळीच्या सूत्रांनी असे म्हटले आहे की शुभवर्तमान पेत्राच्या मृत्यूनंतर लिहिले होते, इसवी सन 67-68. प्राप्तकर्ता. दस्तऐवजाचे पुरावे स्पष्ट करतात की मार्कने विशेषतः अन्यजातीय वाचकांसाठी आणि रोमन प्रेक्षकांना शुभवर्तमान लिहिले होते. याचे कारण असे असू शकते की येशूची वंशावळ त्यामध्ये समाविष्ट नाही, कारण अन्य जातीय जगासाठी याचा अर्थ खूप कमी होईल. हेतू. मार्कचे वाचक मुख्यतः रोमन ख्रिस्ती होते, ज्यांना इसवी सन 67-68 मध्ये तीव्र छळाच्या दरम्यान सम्राट निरो ख्रिस्ती शासनाखाली गंभीरपणे छळ करण्यात आला आणि ठार मारण्यात आले. अशा परिस्थितीत मार्कने अशा ख्रिस्ती लोकांना उत्तेजन देण्यासाठी या सुवार्तेची लिहिली, जे अशा कठीण काळातून जात होते.
येशूला दुःखी सेवक म्हणून चित्रित केले गेले. यशया 53 अध्याय. विषय: येशू कष्टी सेवक. रूपरेषा. 1. अरण्यात सेवाकार्यासाठी येशूची तयारी. 1 अध्याय 1 वचन ते 13 वचन पर्यंत. 2. गालिलमध्ये व त्याच्या आसपास येशूची सेवा. 1 अध्याय 14 वचन ते 8वा अध्याय 30 वचन पर्यंत. 3. येशूचे सेवाकार्य, दुःख आणि मृत्यू. 8वा अध्याय 31 वचन ते 10वा अध्याय 52 वचन पर्यंत. 4. यरुशलेममध्ये येशूची सेवाकार्य. 1 1वा अध्याय 1 वचन ते 13वा अध्याय 37 वचन पर्यंत. 5. वधस्तंभावर चढवण्याची कथा. 14वा अध्याय 1 वचन ते 15वा अध्याय 47 वचन पर्यंत. 6. पुनरुत्थान आणि येशूचे स्वरूप. 16वा अध्याय 1 वचन ते 20 वचन पर्यंत.